जय शिवराय, जय भीम. आम्ही सर्व आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते मनोजदादा जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी इथं जमलेलो आहोत. आमचे नेते राजरत्न आंबेडकर साहेबांनी आम्हाला सांगितलं की आपण सगळे मराठा बांधवांना आरक्षणाला पाठिंबा दिला पाहिजे आणि जरांगे दादाचं स्वागत केलं पाहिजे. माझ्यासोबत केज तालुक्यातील हे सर्व आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते आहेत. आम्ही सर्व दादांचं स्वागत करण्यासाठी येथे जमलेलो आहोत आणि आमची इच्छा आहे की सर्व बाबासाहेब आंबेडकर मराठा आरक्षणाच्या समर्थनात होते आणि प्रत्येक आंबेडकरी चळवळीतल्या व्यक्तीने मराठा आरक्षणाच्या समर्थनात राहिलं पाहिजे, कारण ती भूमिका फुले शाहू आंबेडकरांची भूमिका आहे. म्हणून आम्ही सर्व केज तालुक्यातील आंबेडकरी चळवळीचे बौद्ध बांधव मराठा समाजाला पाठिंबा देण्यासाठी आणि आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी येथे जमलेलो आहोत. मनोज दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे.
मराठा बांधवांना ओबीसी मध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे.
मराठा बांधवांना ओबीसी मध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.